ही एक वाटी चणा डाळ, एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी सालटेवाली उडद डाळ ही मी अर्धा तास भिजत घातली होती. आता ही भिजत घालून आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता ही मिक्सरला अशी वा वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. आता हे आपण आप्पे पात्रामध्ये असे थोडं थोडं हे टाकून घ्यायचं आहे, अर्धा हे करून. आणि परत हा आपण स्वीट कॉर्न टाकलेत, कांदा टमाटा टाकला आहे, वरती थोडीशी चटणी टाकली, आपली मिरची पावडर टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली. आता त्याच्यावरती परत एक लेअर आपण हे बॅटर टाकून घेणार आहोत. उडद डाळ आणि चणा चणा डाळ आणि तांदूळ. आता हे बॅटर टाकून आता परत ह्याच्यावरती आपण कांदा, टमाटा आणि स्वीट कॉर्न ह्याचं मिक्स व्हेज टाकणार आहोत. हे बघा, मिक्स व्हेज टाकून आपण आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे दिसायला पण खूप सुंदर दिसतं, बघा तुम्ही, दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि खाण्यालाही असे दोन खाण्यालाही लो दोन लेअर येतात, तर मस्त वाटतं. म्हणजे असं पीठ खाल्ल्यासारखं वाटत नाही. आणि आपल्याला हे भाज्या टाकल्यामुळे आपल्याला चटणीचीही गरज नाही वाटत. तर आता ह्याच्यामध्ये भाज्या टाकल्या आहेत, मस्त मस्त मक्याचे दाणे, कांदा, टमाटा, वरती थोडीशी च मिरची पावडर टाकली आहे आणि थोडंसं मीठ आणि मी आमचूर पावडर टाकली आहे. आता वरती झाकण लावून आपण थोडंसं ह्याला वाफवून घेऊयात आणि हे एकाच साईडून वाफवून घ्यायचे आहेत, पलटी नाही करायचे, नाही तर पलटी केले की मग हे होऊन जाईल, त्या भाज्या हे होऊन जातील. आता हे असंच काढून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित निघतं आणि मग फक्त असं पीठ खाल्ल्यासारखं वाटत नाही, फक्त भाज्या ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे मस्त एक भाज्याचा क्रंच येतो. मी भाज्या शिजवून नाही टाकल्यात, अशाच आपल्या टाकल्या आहेत, फक्त म मक्याचे दाणे आपले शिजवले आहेत बस. आणि हे बघा किती मस्त वाटते हे, मस्त सकाळी नाश्त्याला चांगले फुल प्रोटीन नाश्ता. आणि मी चणे भिजवलेले होते माझ्याकडे, ते आणि मी मस्त त्याचा चाट बनवला आहे आणि हे याच्याबरोबर एवढं मस्त कॉम्बिनेशन लागलं की तुम्ही हे करून बघा, खूप छान आहे, मस्त प्रोटीन डाळींचं आणि भाज्या सकाळी सकाळी हा फुल प्रोटीनयुक्त व्हेजिटेबल व्हेजिटेबल आहेत, प्रोटीन आहे. हा नाश्ता जर मुलांना भेटला तर मुलं एकदम सु त्यांच्या अंगामध्ये स्फूर्ती येईल आणि मा मोठ्या माणसालाही सकाळी हे खाल्लं की बस, नंतर मग ज्या जेवणा जेवणाच्या टायमा टायमापर्यंत काही गरज नाही. तर तुम्ही हे बनवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.